नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट सृष्टीतील एका अभिनेत्रीने आज तिच्या प्रेमाची कबुली दिली आहे. त्यामुळे सध्या सर्वत्र या अभिनेत्रीची जोरदार चर्चा सुरू आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती मराठी अभिनेत्री आणि सविस्तर माहिती. मित्रांनो, नागराज मंजुळे यांचा फॅन्ड्री हा चित्रपट तुम्ही नक्कीच पाहिला असेल. या चित्रपटातील जब्या आणि शालूची जोडी ही प्रेक्षकांच्या मनात आजही घर करून आहे. दरम्यान या चित्रपटामध्ये शालूची भूमिका साकारणारी अभिनेत्री Rajeshwari Kharat हिने नुकताच प्रेमाची कबुली दिली आहे. राजेश्वरीने सोशल मीडियावर तिच्या होणाऱ्या नवऱ्यासोबतचा फोटो शेअर करत ही कबुली दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, शालूला आता रिअल लाईफमध्ये तिचा जब्या मिळालेला आहे. राजेश्वरीच्या प्रियकराचे म्हणजेच बॉयफ्रेंडचे नाव रोहन गवाई असे आहे. राजेश्वरीने शेअर केलेल्या फोटोमध्ये ती कपल पोजमध्ये बसलेली दिसत आहे. दोघांचा फोटो समोर आल्यानंतर त्यांच्या चाहत्यांनी फोटोतील मुलगा हा राजेश्वरीचा बॉयफ्रेंड असल्याचं कमेंट करत म्हटलं आहे. तसेच या फोटोच्या खाली तिने रेड हार्ट इमोजी शेअर करत प्रेमाची कबुली दिली आहे. दोघांच्या या फोटोनंतर राजेश्वरीच्या काही चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे, तर काहींनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. नाराजीचं कारण म्हणजे शालूने जब्याला धोका दिला असं अनेकांनी म्हटलं आहे. शालू आणि जब्याच्या जोडीने प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं, त्यामुळे अनेकांनी कमेंटमध्ये शालूला तिच्या जब्याची आठवण करून दिली आहे. दरम्यान राजेश्वरी व रोहनची जोडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.